लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत कुऱ्हा येथील एक मंदाताई राऊत आहे आणि त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांना त्यांच्या जीवन प्रवासातील जे काही अनुभव आलेले आहेत ते आपल्या लहानुजी स्वानुभवावर ते सांगणार आहे. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
मंदा रामदासराव राऊत,
मूळच्या राहणाऱ्या कुठल्या? माहेर सांगा.
देवगाव.
देवगाव, बाभुळगाव देवगाव.
हां हां बाबा, हां, यवतमाळ देवगाव. हां, तेच तेच.
हो हो हो, ते रोडवरतीच यवतमाळला जातात.
हां हां हां
आणि साहेब तुमचं नाव सांगा.
मी रामदास बापूरावजी राऊत,
मूळचे राहणारे कुऱ्याचे.
कुऱ्याचे.
अच्छा. तर काकू तुम्ही मला एक सांगा की तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला, दर्शनाला कशा गेल्या?
हां. तर हां, तर सुरुवातीला माझा भाऊ, मोठा भाऊ माझा टाकरखेडला एकदा गेला होता.
बर
हां, तर त्यावेळेला जवळजवळ मी म्हणजे 19 वर्षाची असन.
बर.
तर मग त्याच्यानंतर मग तो गेल्यानंतर मला तर काही योग आला नाही तेव्हा जाण्याचा. मग मी तो सांगायचा की मला लहानुजी महाराजांनी म्हटलं बाबा की तुला काय नोकरी नोकरी करतो रे तू, तुला काही नोकरी थोडी लागणार आहे, तुझ्या नशिबात हे नागर वखरच आहे. तर शेवटी माझा भाऊ नोकरी सोडून तो नागर वखर खरंच त्याला वाडीतच काम करावं लागलं, शेतीच करून राहिला बिलकुल.
शेतीतच आहे. बाबाजीचा शब्द म्हणजे दगडावरची रेखच होती ना.
म्हणजे हां. त्याच्यानंतर मग मला एक वेळ काय झालं की माझ्या माहेरीच मला असं स्वप्न पडलं खूप, म्हणजे मी पाहिलं नव्हतं त्यांना प्रत्यक्षात एवढं पांढरं धोतरं, ते हातात काठी, टोपी, शर्ट घालून आमच्या वाडीमध्ये फिरत होते.
हो. बर
मी म्हटलं अरे बापरे, एवढा म्हटलं म्हातारा जक्क माणूस आपल्या इथं कसा काय. मग मी असं माझ्या भावाला सांगितलं, अरे ते लहानुजी महाराज असेच आहे म्हणे ते, म्हणे मला म्हणे. म्हटलं हो का, मला कधी पाहायला भेटेल म्हटलं.
हो
मग ते त्यानंतर मग मी 70मध्ये 70-71च्या दरम्यान माझं मॅट्रिक झालं. तर मग माझ्या मावस काकाकडे आली होती मी वर्याला.
बर बर.
मग वर्यावरून आम्ही टाकरखेडला गेलो, काकांनी नेलं होतं आम्हाला दर्शनाला.
हो.
त्यांच्याकडे की नाही खूप पांढरे फुलं होते. मग मी एक हार करून घेतला काकाकडून.
बर
तर ते हार घेऊन मी तिथं आम्ही गेल्यानंतर खूप गर्दी होती.
बर.
त्यांचं जुनं घर आहे ना ते कुटी, ते त्या कुटीमध्ये संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे त्यावेळेला काय म्हणा, का संध्याकाळच्या वेळेला काय असायचं तिथं प्रार्थना वगैरे.
हो, कुटी. हो
हं, हं, हं.
प्रार्थना, सामुदायिक प्रार्थना बाबाजी अस्तानीच्या काळापासूनच चालू आहे.
हां, ते सर्व लोक बसले होते.
बरं.
आणि महाराज पण एवढे म्हणजे ते खूपच म्हातारे होते ना एकदम. त्यांच्यासमोर हां, तांब्याचा गंगाळ वगैरे समोर असं त्यांचे पाय धुवासाठी सर्व सेवक वगैरे सर्व बसले होते.
शेवटचा काळ होता त्यांचा 71 साल. हो.
आणि मी खूप पाठीमागे उभी होती अशी.
बरं.
मग ते त्यांचं एकदम लक्ष गेलं.
हो.
ते काय म्हणते सेवकाला म्हणते, अरे ते किती वेळची उभी आहे रे लाईन आहे म्हणते, हां तिथं हार घेऊन तिथं उभी आहे म्हणते, तिला बोला तर खरं इकडे म्हणते. मग मला बोलावलं.
सेवकांनी.
त्यावेळेला ते चहाकार म्हणून होते होते ना चहाकार, त्या चहाकारांनी मला आवाज दिला.
हो, गुलाबराव चहार. बरं.
मी म्हटलं माझा जीव धडधड करता, मला वाटलं महाराजांनी कशाला बोलावलं, काय बोलावलं.
हो.
मग मी गेले तिथं आणि त्यांना नमस्कार केला. ते म्हणे काय म्हणे, अरे म्हणे तुझं सर्व काही बरोबर होणार आहे म्हणे, निंदकाचे घरं असावे शेजारी म्हणे, जरी म्हणे म्हणजे माझ्या वडिलाची त्यावेळेला परिस्थिती खूप हालाकीची होती, पण सर्व काही बरोबर होणार आहे म्हणे तुझं म्हणे, का म्हणे.
असं. हो. असं.
हां, एवढं म्हटलं मला त्यांनी. म्हणजे तो प्रत्यक्षात अनुभव मला चांगला घडला तो.
बरं. तर तुम्हाला मग त्यानंतर तुम्ही सर्व्हिसवर होतात काय?
नाही नाही नाही, मॅट्रिक पासच झाली होती मी त्यावेळेला, नुसतं माझं लग्नच व्हायचं होतं.
मॅट्रिक पास. तर काका सर्व्हिसवर होते काय? तुम्ही सर्व्हिसवर होता?
हो.
असं.
शिक्षक होतो.
शिक्षक कुठे?
कुऱ्हा स्कूल, कुऱ्हा इथं स्टँड हायस्कूल आहे कुऱ्हा.
हो हो हो, तिथे होते. बरं, तुम्ही लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे का?
हो, लहान माझं पाहिलं.
बरं. हो.
इथून माझं ते धावणगावीत नातलग आले होते इथं, आम्ही सायकलनेच गेलो होतो.
बरं. हो.
आणि तिथं कुठे ते दर्शनाला गेलो, दर्शन घेतलं.
हो.
तर महाराज म्हणाले, काय म्हणजे तू म्हणे घरी गेला तर घरच्या लोकांनी भार म्हणे, इथं आला तर आम्हाला भार होतो म्हणे.
<laughs>
पुष्पा म्हणे तिथेच खरं आहे म्हणे, ते पुष्पा म्हणे तिथेच खरं आहे म्हणे.
हा, पुष्पा म्हणजे?
काय माहीत म्हणले त्याचं वाक्य तर पुष्पा म्हणतेच खरं आहे म्हणे.
हो का, असे म्हणे का?
असं
पुष्पा म्हणते तेच खरं आहे म्हणजे असं काय?
हो, काही नाही.
असे एक वाक्य तुमच्या बाबतीत काढलं होतं असं.
हो,
तर रिटायर होऊन किती दिवस झाले तुम्हाला?
17 वर्ष.
17 वर्ष झाले. वा.
75 पुरी झाली 12 आता 7 मेला.
असं का? 7 मेला 75 वर्ष पूर्ण झाले.
तेव्हापासून तेव्हा.
काकू गृहिणीच आहे असं.
हं.
तर बाबाजीने यांना दिलेला शब्द खरा झाला ना?
हो, बिलकुल.
हो.
आहे की नाही?
तिचं लाईफच चेंज झालं मग आमच्या घरी आल्यानंतर तिचं लाईफच चेंज झालं ना.
अतिशय. हा, हो ना, चेंज झाला.
हां, चेंज म्हणजे त्यावेळेस अत्यंत गरिबी होती आमची.
हो.
आम्ही खूप कबाड कष्ट केले दोघांनी.
बरं. असं का?
कमी कमी पगारात मुलांना शिकवलं वगैरे सगळं केलं.
हो हो, बरोबर.
मुलं लाईनवर लागले.
किती मुलं आहे तुम्हाला?
2 मुलं 2 मुली आहेत.
असं काय? मुलं काय करतात?
मुलं एक पोलीस इन्स्पेक्टर आहे नागपूरला, त्याची बायको कृषी अधिकारी आहे.
असं काय?
पोलीस इन्स्पेक्टर कोणत्या भागात आहे?
ते ट्रॉफिकला आहे रामटेक.
अच्छा, रामटेकला आहे.
हां.
असं
आणि त्याची मिसेस तालुका कृषी अधिकारी रामटेकलाच आहे, मग राहणं नागपूरला आहे.
असं राहणार नागपूर,
आणि मोठा मुलगा टीचर आहे अमरावती, अचलपूर पोलीसमध्ये आहे, राहते राहते अमरावतीला.
अमरावतीला, अचलपूर जिल्हा परिषदला. असं असं.
त्याची मिसेस कॉलेजमध्ये क्लर्क आहे.
जाणं येणं असेल ना त्यांचं?
नाही, घर आहे अमरावती.
नाही, इथे पण जाणं येणं असेल ना बाबाजी?
हो हो हो, कालच येऊन गेले.
हो, आता नेहमी येतात, दोघे दोघे येतात.
<chuckles>
हो. एकंदरीत तुमचा सुखी संसार आहे, प्रपंच चांगला आहे, मुलं
एकदम चांगलं आहे
खूपच छान.
व्यवस्थित आहे, सगळं हे बाबाजीच्या कृपेने व्यवस्थित.
हो.
असं वाटतंय.
<laughs> बरोबर.
नाही, आहेच ना. मला दोन्ही संतांचं म्हणजे हेच आहे, एक गजानन महाराज आणि लहानुजी महाराजांचं.
हो. गजानन महाराज म्हणजे काय की जे सप्तऋषी होऊन गेले, आडकोजी महाराज, गजानन महाराज, साईबाबा, दादाजी धुनीवाले, हे जे सात ऋषी आहेत, सात संत आहेत, ते म्हणजे आडकोजी महाराज आपल्या लहानुजी महाराजाचे सद्गुरू आहे की नाही?
हं. हो. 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 हो.
हां, वरखेडचं
म्हणजेच गजानन महाराज सुद्धा सद्गुरू झाले ना.
हो.
अशा प्रकारचं ते कनेक्शन आहे. म्हणजे गजानन महाराज अप्रत्यक्षरित्या आपल्या लहानुजी महाराजाचे गुरुच आहेत, सद्गुरूच आहेत.
गुरुच हां.
तर काकू आणि काका, तुम्ही दोघांनी जे काही तुमच्या जीवन प्रवासातील अनुभव सांगितले लहानुजी स्वानुभव या चॅनलला, लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश हाच आहे की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष समर्थांचं दर्शन घेतलं, लहानुजी बाबांचं दर्शन घेतलं, त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत लहानुजी बाबाचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, त्यांच्या कार्याची महत्त्व त्यांना पटली पाहिजे, हा एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली. आणि अलीकडे ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या संस्थांच्या योजना होत्या, त्याच पद्धतीचे एक कार्य आता संस्थांना हाती घेतलं आहे. लहानुजी प्रसादालय, लहानू प्रसादालय नावाची भव्य इमारत एक बांधकाम सुरू आहे.
आमच्या मुलांनी दिला. हां.
तर त्याकरता मी सगळ्या लहानू भक्तांना, तुम्हालाच नाही सगळ्याच लहानू भक्तांना, हे जे चॅनल पाहत असतात की नाही भक्त, त्यांना एक असं सदैव आवाहन करत असतो की पुन्हा फुलाची पाकळी यथाशक्ती आपण तिथे अर्पण केली पाहिजे, जेणेकरून आपल्या भविष्यातील जे काही भक्त आहेत त्यांची असुविधा होऊ नये बा, गैरसोय होऊ नये.
हो, हो. हो.
कारण की काय होते की जन्मोत्सव आहे, पुण्यतिथी आहे, यावेळेस आम्ही प्रत्यक्ष नजरेनं पाहतो की ज्या व्यक्तींची, दूरदूरच्या व्यक्तींची तिथे राहण्याची म्हणजे हे असते, इच्छा असते राहण्याची, तर ते राहू शकत नाही. कारण की एका एका रूममध्ये 5-5 7-7 जण अक्षरशः ठेवावं लागते
हो.
आता चांगली चालते.
त्या उत्सवाच्या दिवशी, तर ते गैरसोय होऊ नये बा म्हणून ते आधुनिक पद्धतीचे प्रसादालय, मेडिटेशन वगैरेच्या पद्धतीचं होणार आहे आणि काम सुरू झालेलं आहे.
हो.
तर याकरता मी सगळ्यांना असे नेहमी आवाहन करतो की तुम्हालाच म्हणून नाही.
आमच्या लहान मुलाला देणगी दिली आहे ना वाढदिवसानिमित्त तिथे.
अच्छा,
हा ना, आता आम्ही जाऊन आलो 8 दिवसाच्या अगोदर, दर्शन घेऊन आलो.
हो हो, बरोबर. तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज
धन्यवाद.
की
की जय.
की जय.
जय.